शेतकरी मित्रांनो नमस्कार. नोवेल सीड्समधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो, आपण जे आहोत काकडीच्या प्लॉटवर आहोत. सध्या पाठीमागे आपण जवळजवळ पंधरा गुंठे काकडीचा प्लॉट लागलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहे, त्यांच्याकडून परिचय घेऊ की ही जी काकडी लावलेली नोवेल सीडची ग्लोरी प्लस, याची लागवड किती केली, तोडे किती निघाले किंवा काकडीविषयी त्यांना काय वाटतं, मार्केटला रेट काय मिळत आहे. तर नमस्कार काका.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय एकदा सांगावा आणि काकडीबद्दल माहिती सांगावी.
माझं नाव चंद्रभान बागुजी पुरकर.
बर, गाव?
ही काकडी गाव वावी ठुशी आणि पंधरा गुंठे ही काकडी लावलेली.
हां, पंधरा गुंठे लावलेले.
हो, दोन पाकिट बसले,
किती पॅकेट बसले? ओके, पंचवीस ग्रामचे दोन पॅकेट इथं बसलेले आहे.
पाकिट बसले. हां,
आता पहिला तोडा जो चालू झाला, लागवडीनंतर किती दिवसांनी चालू झाला?
तो माझ्या मते चाळीस बेचाळीस दिवसात पहिला तोडा तोडला.
म्हणजे लागवडीनंतर चाळीस दिवसामध्ये पहिला.
हो, पहिला.
आता कितवा तोडा झालाय?
आजचा चौथा तोडा आहे.
आजचा तुमचा चौथा तोडा आहे.
चौथा. हो,
पहिल्या तोड्यापासून ते चौथ्या तोड्यापर्यंत किती किती माल निघाला?
पहिल्या तोड्याला आम्ही साधारण चालू चालू गरका दिला होता, दोन जाळ्या निघाल्या होत्या.
बर
दुसऱ्या तोड्याला डायरेक्ट आठ जाळ्या निघाल्या.
बर
तिसऱ्या तोड्याला डायरेक्ट पंधरा जाळ्या निघाल्या आणि आज चौथ्याला डायरेक्ट अठरा निघाल्या.
पंधरा जाळ्या निघाल्या, अठरा जाळ्या, म्हणजे माल हा वाढतच चाललाय.
वाढत वाढत चालला.
बरं, या हायब्रिडमध्ये आता लागवडीपासून तर आतापर्यंत कुठली रोगराई किंवा तुम्हाला येणारी कुठली अडचण काय वाटलं का?
नाही, कुठलीच रोगराई काही नाही, कुठलीच अडचण नाही, काहीच नाही.
माल चांगला निघतोय,
माल सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त
सेटिंग बेस्ट आहे. मित्रांनो, सेटिंग एक नंबर आहे. या ठिकाणी त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण तुम्हाला नक्की देऊ, तो सुद्धा पाहायला भेटेल.
असं.
आणि सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही हा माल तोडल्यानंतर ज्यावेळेस मार्केटला घेऊन जाता ही काकडी, तर त्यावेळेस व्यापारी असतील किंवा इतर जे शेतकरी आहे मार्केटचे, तर त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय या काकडीबद्दल, ग्लोरी प्लस बद्दल?
हो हो, म्हणजे काकडीवर म्हणजे नंबर एकलाच काकडी विकली बुवा असं. मार्केटमध्ये जर टायमाला जातो ना तर नंबर एकलाच गिऱ्हाईक भरपूर गोळा होतं.
बर, हा, म्हणजे दुसऱ्या काकडीला काय रेट मिळतात आणि हिला काय मिळतात?
दुसऱ्या काकडीला साधारण एकशे सत्तर ऐंशी असा रेट भेटतो.
हा,
आपल्या हिला डायरेक्ट दोनशे एक्कावन्न दोनशे चाळीस असा रेट भेटतो.
म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर रुपयाचा फरक प्रति जाळी मागे राहतो.
हो, फरक पडतो. हो हो, राहतो.
म्हणजे रेट सुद्धा आपल्याला चांगले मिळतात, रोगराई सुद्धा अजिबात नाही आहे आणि कम्पॅरिझनली सेटिंग मोठ्या प्रमाणात आहे.
रेट सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. हा, अजिबात नाही. हे का तुम्ही बघू शकता, काहीच नाही, मोठ्या प्रमाणात.
म्हणजे आता तुमचा जो निघणारा पुढचा तोडा आहे हा, आणि किती दिवसाला तोडा होतोय?
दररोज दररोज करतो आम्ही, डेली डेली.
म्हणजे डेलीला तोडे करतात.
आता काल पंधरा होते, आज अठरा निघाले.
बर
आता उद्या, आता तुम्ही बघताच, उद्या वीस एक कॅरेट राहतील असं.
बर. इतर शेतकरी जे काकडी लावताय त्यांना हा जो ग्लोरी प्लस वान आहे, ग्लोरी प्लस नोवेल सीडचा, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, नाही, मी तर म्हणतो हीच व्हरायटी लावली पाहिजे.
बर,
मार्केटला बी विकायला बी चांगलं आहे आणि समजाच गोष्टीला.
हा,
आणि महत्वाचं म्हणजे रोगराई त्याच्यावर काहीच नाही, अजिबात नाही.
रोगराई अजिबात नाही, माल भरपूर निघतोय आणि मार्केटला गेले गेलं
माल भरपूर निघतो. मार्केटला गेल्या गेल्या लगेच म्हणजे गिराईक असं आहे गोळाच होत डायरेक्ट असं.
म्हणजे प- माल बघितल्या बघितल्या लगेच अं, व्यापारी गिराईक ज- जमा होतात.
हो, निलावाच्या आधी चार दोन व्यापारी तिकडे येऊन बसेलच राहते का हे वकल मालाच घ्यायचं बुवा असं.
ओके, म्हणजे मार्केट मार्केटमध्ये मागणी मोठ्या प्रमाणात.
हो, मागणी आहे मोठ्या प्रमाणात मागणी.
तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळेच आपण हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांना देतोय की या ठिकाणी लाईव्ह प्लॉट आता सध्या चालू आहे. पिंपळगाव बसंत बसवंतच्या जवळ वावी जे गाव आहे त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी हा प्लॉट चालू झालाय, चौथा तोडा आहे. काकडीचा माल खूप चांगला निघतोय, सेटिंग अप्रतिम सेटिंग आहे, खूप माल लागलेला आहे आणि मार्केटला नेल्यानंतर याला भाव खूप चांगला मिळतोय. त्यामुळे तुम्ही काकडीची लागवड जर करत असाल तर ग्लोरी प्लस हा वाण निवडा. कुठली जर माहिती हवी असेल तर आपण नंबर सुद्धा शेअर करू, काकांचा सुद्धा नंबर शेअर करू, माझा सुद्धा नंबर आपलं आपण तुमच्यापर्यंत पाठवू. तुम्हाला बियाणं हे उपलब्ध नक्की होऊन जाईल. नोवेल सीडची ग्लोरी प्लस लावायला विसरू नका. धन्यवाद.